म्हणावं पांडुरंगाला, देवा जेवण घेऊन आलोय, जेवा चला, नैवेद्य आणलाय. परंतु ऐका, पाच वर्षाचे देव आहेत नामदेव महाराज बर पांडुरंग विटेवर उभे आहेत आणि आवाज दिलाय. एकदाच्या आवाजाने देव येतो का हो? आलाय का कधी? बघितलंय का तुम्ही देव? हम्म पंढरपूरला जाता नाही? फुकट झालंय ना इकडं तर अर्धच, टेन्शनच नाही. एकटी अर्ध्यावर जातील, दुसरी दहा फुलवाले घेऊन जाते संग. एसटीवाल्याचा फायदाच फायदा, टेन्शनच नाही. पांडुरंगाला जात जा बरं पंढरपूरला, पांडुरंगाच्या भेटी करता. समोर माझे पांडुरंग परमात्मा उभे आहेत आणि नामदेवरायांनी हातामध्ये ताट आहे, त्यामध्ये नैवेद्य आहे आणि समोर म्हणावं पांडुरंगाला, या लवकर जेवण करा, प्रसाद ग्रहण करा. पांडुरंग यायला तयारच नाही. एकदा आवाज दिला, दोनदा दिला, तीनदा दिला, देव यायला तयारच नाही. म्हटले पांडुरंगा देवा, दररोज बाबा घेऊन येतात म्हणून तुम्ही घेता ना, आज मी घेऊन आलो म्हणून खायला तयार नाही. उद्यापासून परत बाबा येतील, परंतु आजच्या पुरता माझ्या हातचा नैवेद्य घ्या. ऐकायला तयार नाही. कशी येतील पांडुरंग, यायला तयारच नाही. परंतु आता मात्र नामदेवरायाने डोकं आदळायला सुरुवात केली. हे बघ, तू जर नैवेद्य जर नाही घेतला तर आत्ताच्या आता मी माझा प्राण तुझ्या चरणावरती सोडेल. त्यावेळेस मात्र जगाचा बाप भोजन करण्याकरता
पाषाणाची मूर्ती चळचळा कापाली, जेवती लागली नामात, जेवती लागली नामात, जेवती लागली नामात. पाषाणाची मूर्ती चळचळा कापाली, जेवती लागली.
तर अक्षरशः जगाचा बाप माझ्या नामदेवरायांच्या सोबत जेवतोय. तू पण जेव नामा, मी पण जेवतो, असं प्रेम आहे दोघांचं एकमेकांवरती. आणि अहो भाग्य आम्ही त्या ठिकाणी राहतोय नामदेवरायांच्या दरबारामध्ये. खूप सुंदर. मग भोजन करण्याकरता देव येतो, झोपे करता सुद्धा झोपेत सुद्धा देव येतो, परंतु आता झोपेत देव येत नाही. आता लोकांना झोपाच लागत नाहीत. झोपा लागतात काही काहींना लागतात. आता तुम्ही खेड्यातले सर्व दिवसभर शेतात काम करावं लागतं, संध्याकाळी शांतपैकी झोप येते. परंतु शहरात असण्या गोळ्या घ्याव्या लागतात झोपेच्या, तेव्हा लोकांना झोप येते. चला, तर या ठिकाणी प्रत्येक वेळेस भगवंत खाताना, पिताना, झोपताना प्रत्येक वेळेस देव माझ्या जगद्गुरु तुकोबारायांसोबत येत आहे. आणि येत असताना आता मात्र तुकोबारायांनी बोलायला सुरुवात केली, भगवंत निरंतर माझ्या देहामध्ये राहतोय ना, प्रत्येक वेळेस राहतोय, मग माझ्या मनातले वाईट विचार म्हणजे विकल्प गेलेले आहेत आणि जेवढे काही संकल्प केले ते सर्व काही संपूर्ण फळाशी लागलेले आहेत. आता मात्र अभंगाच्या तिसऱ्या
संकल्प विकल्प संकल्प विकल्प
अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज सांगतात, संकल्प विकल्प मावळणी पुण्य पाप सर्व काही आनंदी आनंद या आयुष्यामध्ये. आता तिसरं चरण जरा फास्ट मध्ये नेऊया, शेवटचं चरण फास्ट मध्ये नेऊया. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे काळ अवघा गोविंद
तुका म्हणे काळा, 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 तुका म्हणे तुका म्हणे काळा, तुका म्हणे काळा, तुका
वा छान. त्यांनी मी म्हटल्यामुळे फास्टमध्ये पुढं पुढं नेलं. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. कारण की वेळ संपलाय, गरमीचे दिवस आहे, जास्त लांब लावण्यात फायदा नाही. पुन्हा म्हणतील येता येईल का कीर्तन केलं होतं का नाही, संध्याकाळी लांब जायचंय मला तिकडं शेगावच्या पलीकडं, म्हणून चला. तर अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये म्हणतात माझा काळ आनंदाचा आहे. काय भगवंत माझ्या सोबत आहेत. तर या ठिकाणी अभंगाचा भावार्थ जसा जमेल तसा मी तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अभंग नवीन आहे, बरेचसे भजनी मंडळींना थोडासा त्रास झाला असेल, कारण की घर म्हटल्याच्या नंतर आता आपले जोडलेले अभंग असतात, परंतु तीर्थक्षेत्रावर राहतो म्हटल्यावर आपलं आपलं सो नवीन काहीतरी दाखवावं लागेल ना लोकांना, म्हणून नवीन अभंग थोडा घेतलेला आहे. भजनी मंडळींना थोडासा त्रास झालेला आहे, परंतु आता मात्र अतिशय सुंदर सर्वांनी मला साथ दिल्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आहेत. हम्म शिवाजी महाराज सांगायचा नाही ना? तर ज्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे, सुभाषदादांची एक इच्छा होती, ती इच्छा या ठिकाणी आपल्याला पूर्ण करायची. आता यजमानच ते म्हटल्यावर त्यांचं आपल्याला ऐकावं लागेल, म्हणून दहा ते पंधरामध्ये पंधरा मिनिटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रसंग तुमच्या समोर मी मांडणार आहे. तर चला, जास्त वेळ घेणार नाही, थोड्याच वेळामध्ये सगळं काही संपवायचं आहे. तर सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. ज्यांच्यामुळे आपण या ठिकाणी बसलेलो आहोत, ज्यांच्यामुळे आपल्या मंदिरामध्ये देव आहे, ज्यांच्यामुळे मंदिरावरती कळस चढतोय, ज्यांच्यामुळे आपल्या डोक्यावरती वारकरी संप्रदायाची टोपी आहे, ज्यांच्यामुळे आपल्या कपाळावरती कुंकू आहे, ते उपकार म्हणजे माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आहेत. मग त्यांच्या जीवनातला एक छोटासा प्रसंग तुमच्या समोर मी मांडणार आहे. सर्वांनी आवाजाकडे लक्ष द्यायचं आहे. तर ऐका, आवाज मोकळा करा दादा.
गड आहे पन्हाळा आणि पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर बेचाळीस हजाराचं सैन्य घेऊन आलेलं आहे. पन्हाळा गडाच्या पायथ्याशी सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहर बेचाळीस हजाराचं सैन्य घेऊन आलेलं आहे. ऐका, गडावरती फक्त बाराशे मावळे आहेत, बाराशे मावळे आणि बेचाळीस हजाराचं सैन्य. युद्ध करणं बरोबर नाही, करू शकत नाही, अहो शक्य नाही. मग आता मात्र काय करावं? एक युक्ती केलेली आहे माझ्या राजांनी. काय युक्ती केली? गडावरून दोन पालख्या काढायच्या. एक पालखी सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायची आणि एक पालखी मात्र विशाल गडाकडे जाणार आहे. दोन पालख्या काढायच्या, एका पालखीमध्ये राजा बसणार, परंतु दुसऱ्या पालखीमध्ये बसवावं कोणाला? फार मोठा प्रश्न आहे, परंतु प्रश्नाचं उत्तर आता मात्र माझ्या राजांना सापडलेलं आहे. तुमच्या आमच्या आयुष्यामध्ये सुद्धा संकट येतात, अफाट भयंकर संकट येतात, परंतु तुम्ही आम्ही संकटांना सामोरं जात नाही. आपली सवय सर्वसाधारण व्यक्ती आहे. अहो एक जर दार बंद झाला ना तर जगाचा बाप तुमच्याकरता माझ्याकरता हजार दार उघडे करून ठेवतो, परंतु मायबापाचा स्वभाव असा आहे मायबाप एकाच दाराला धडके मारत राहतो. अहो संकटातून जर बाहेर यायचं असेल, प्रश्नाचं उत्तर जर कोणाला पाहायचं असेल तर चला माझ्या शिवचरित्राकडं. आणि शिवचरित्राकडे गेल्याच्या नंतर आता मात्र त्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा माझ्या राजांना सापडलेलं आहे. गडावरून दोन पालख्या काढायच्या, एका पालखीमध्ये एक व्यक्ती म्हणजे शिवा काशीद आहे. अहो हुबेहूब माझ्या राजांसारखा दिसतोय, मिशाही तशी आहे, दाढीही तशी आहे, उंचीही तशीच आहे, जाडीही तशी आहे, नाकही तसंच आहे. हुबेहूब माझ्या राजांसारखा दिसणारा तो शिवा काशीद समोर आलेला आहे. आणि आल्याच्या नंतर राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा. राजांना मुजरा केला, परंतु राजाचे डोळे डबडबले होते आणि डबडबल्या डोळ्याने राजांनी बोलायला सुरुवात केली, शिवा या ठिकाणी तुम्ही आलात, परंतु आल्याच्या नंतर तुम्हाला सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये जायचंय. सिद्धी जोहराने तुम्हाला बोलवलेलं आहे. कदाचित तो सिद्धी मसूद तुमचे तुकडे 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 सुद्धा करू शकतो, परंतु ऐका काय म्हणावं माझ्या शिवा काशीदाने. शिवा काशीदाने बोलायला सुरुवात केली, राजा मुजरा स्वीकार करा राजा, द्या तुमचा किरीट द्या तुमची भवानी तलवार, द्या तुमचं सिंहासन राजा. अहो राजा, राजा आयुष्यभर मी शिवा काशीद म्हणून जगल्यापेक्षा एक दिवस मी छत्रपती शिवाजी महाराज म्हणून जगतो. आता मात्र माझा शिवा काशीद एका पालखीमध्ये बसलेला आहे आणि एका पालखीमध्ये माझे राजा बसलेले आहे. राजांसोबत चारशे मावळे, शिवा काशीदासोबत चारशे मावळे, गडावरती चारशे मावळे सोडलेले आहे. आता मात्र शिवा काशीद निघाला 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 निघाला, सिद्धी मसुदाच्या शामियान्यामध्ये गेला. तिथे एकाचे डोळे चमकले, डोळे हरणाचे नाही, डोळे वाघाचे नाही, डोळे माणसाचे होते. आणि डोळे चमकल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे या छत्रपती शिवाजी महाराज नाही, कोई दुसरा ही आने वाला है. दगा दगा दगा, लक्षात आलं आणि आल्याच्या नंतर सिद्धी मसुदाने त्या ठिकाणी शिवा काशिदाचे तुकडे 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 केले. अहो माझं चारशे मावळ सुद्धा कापण्यात आलेलं आहे. कसे कापले? उसाच्या कांड्या एवढे तुकडे केलेले आहे आणि पोत्यामध्ये सुद्धा भरलेला आहे. आणि हीच बातमी गुप्त हेराने माझ्या बाजी प्रभूंना सांगितले. माझे बाजी प्रभू राजांच्या सोबतीला आहे. आणि सांगितल्याच्या नंतर त्या ठिकाणी बाजी प्रभू शांत झाले आणि राजांना मुजरा केला. राजा मुजरा घ्या, राजा मुजरा. राजांनी बोलायला सुरुवात केली, बाजी या क्षणाला या वेळेला या ठिकाणी थांबताय, आपल्याला विशालगडावर पोहोचत व्हायचंय, बाजी चला. परंतु बाजींनी बोलायला सुरुवात केली, राजा त्या सिद्धी मसूद आणि सिद्धी जोहरने आपल्या शिवा काशिदाचे तुकडे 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 केलेत राज, आणि तोच साडेतीन हजाराचं सैन्य घेऊन आपल्या मागं लागला. राज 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 आपल्याकडे चारशे मावळे राजा, यातले शंभर मावळे घ्या राजा आणि तुम्ही विशालगडावर जा राजा. तिथे गेल्याच्या नंतर सुवेंदी वेडे पडलेल्या त्यांना पराभूत करा राजा, आणि पराभूत केल्याच्या नंतर तोफांच्या पाच फैली लावा राजा. लक्षात आलं आणि लक्षात आल्याच्या नंतर आता मात्र राजाने बोलायला सुरुवात केली, नाही बाजी, नाही बाजी, नाही बाजी, बाजी साडेतीन हजाराचं सैन्य कुठं आणि तीनशे सैन्य कुठं? नाही बाजी, नाही बाजी, ऐकायला तयार नाही. आता मात्र बाजीने बोलायला सुरुवात केली, राजा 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 माझी शपथ आहे राजा, मुद्रा स्वीकार करा राजा, लाख मेले चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे राजा. लक्षात आलं आणि लक्षात आल्याच्या नंतर आता मात्र माझे राजाने शंभर मावळे घेतले आणि विशालगडाकडे निघालेले आहेत. ज्या ठिकाणी माझे बाजी थांबलेत ना त्या ठिकाणी तीनशे मावळे सोबत आहे आणि तीनशे मावळेनेशी थांबलेले आहेत. आणि आपल्या एक एक मावळ्यांना सांगितलं, मावळ्यांना शंभरने दोनशे कापायचे, दोनशेने पाचशे कापायचे आणि तीनशे हजार कापायचे. युक्ती तयार झालेले आणि युक्ती तयार झाल्याच्या नंतर समोरून गमीन आलेला आहे. ज्या ठिकाणी उभे आहेत त्याला घोड खिंड म्हटलं जातं, आता मात्र ती पावन खिंड झालेले आहे. त्या ठिकाणी उभे असताना माझ्या बाजीने एका हातामध्ये दांडपट्टा घ्यावा, एका हातामध्ये तलवार घ्यावी आणि समोर आलेल्या गमींना सपासप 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 कापायला सुरुवात केलेली आहे आणि बोलावा, हार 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 हार, जय भवानी, जय भवानी. आला प्रारंभ झालेला आहे, समोरून गमेन आलेला आहे आणि गमेन आल्याच्या नंतर माझ्या बाजूने सपासप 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 कापायला सुरुवात केलेली आहे. आणि ही बातमी गुप्त हेराने त्या ठिकाणी सिद्धी मसुदाला सांगितलेले आहे. आणि सांगितल्याच्या नंतर लक्षात आलं, अरे ये बाजी मरने का नाम ही नहीं ले रहा, ये खाता है क्या, ये करता है क्या, ये छत्रपति मराठे को खिलाता क्या है. आता मात्र लक्षात आलं आणि लक्षात आल्याच्या नंतर एक इंग्लिश बंदूकधारी बोलवला. एक इंग्लिश बंदूकधारी बोलवल्याच्या नंतर त्या बंदूकधारीने माझ्या बाजीवर नेम धरला. अहो असा नेम धरला, असा नेम धरला, सन्निशी गोळी आली माझ्या बाजीच्या पोटाला लागली, माझा बाजी धाड दिशी खाली पडला.
प्रत्येकाला वाटत असेल की बाजी मरून गेला, निघून गेला, परंतु नाही. बाजी इंच इंच जखमांनी भरलेले आहेत, बाजी लाल बुंद झालेले आहेत. ही धरती माता सुद्धा लाल बुंद झालेले आहे. माझ्या बाजींच्या एका हातामध्ये दांडपट्टा आहे, एका हातामध्ये तलवार आहे, पोटाला लावण्याकरता ढाल नाहीये. मग समोरून एखादा भाता यायचा, भाला यायचा आणि माझ्या बाजीच्या पोटामध्ये जायचा. माझे बाजी इंच इंच जखमांनी भरलेले आहेत, अहो मृत अवस्थेमध्ये पडलेले आहेत. आता वाटतं कधी कधी प्राण जातो, परंतु ऐका, माझ्या बाजीने मनामध्ये विचार केला, माझा राजा यांनी स्वराज्य निर्माण केले, आतापर्यंत माझ्या राजा विशालगडावर पोहोचत झालेले नाही, तोफांच्या पाच फेरी झालेल्या आहेत, मला मरणं योग्य नाही. माझ्या बाजीला धाड दिशी उठावं, एका हातामध्ये दांडपट्टा, एका हातामध्ये तलवार आहे. हर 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 हर, जय भवानी, जय भवानी. युद्धाला प्रारंभ झालेला आहे. समोरून गमेल आले, आल्याच्या नंतर या ठिकाणी सपासप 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 कापायला सुरुवात सुद्धा केलेली आहे. हे बाजी मरायला तयार नाही, अहो मरायलाच तयार नाही, परंतु आता मात्र परत इंग्लिश बंदूकधारी बनवलेला आहे, माझ्या बाजीवर नेम धरलेला आहे. आता मात्र असा नेम धरला, असा नेम धरला, असा नेम धरला, संदेशी गोळी आली माझ्या बाजीच्या काळजाला लागली आणि माझी बाजी धाड खाली पडले. परंतु अजूनही माझे बाजी प्राण सोडायला तयार नाही. का? माझा राजा ज्यांनी स्वराज्य निर्माण केलेले, जाणता राजा म्हणून त्यांना ओळखलं जातं, ते राजा आतापर्यंत विशालगडावर पोहोचता झालेले नाही आणि मला मरणं योग्य नाही, ती अवस्था आहे. आणि तब्बल ऐका माय बापो, हे युद्ध किती वेळ आहे, किती वेळ चालू आहे. वय वर्ष पासष्ट आहे माझ्या बाजींचं, एक तास नाही, दोन तास नाही, तीन तास नाही, तब्बल बारा तास युद्ध होत आहे. अहो सलग नव तरुण सारखं त्या ठिकाणी त्या ठिकाणी युद्ध करायला सुरुवात केलेली आहे. परंतु ऐका, त्या क्षणाला एक आनंदाची वार्ता कानावरती पडले. कुठली आनंदाची वार्ता? आता मात्र माझे राजा विशालगडावर पोहोचत झालेले आहेत आणि पोहोचत झाल्याच्या नंतर माझ्या राजाने तोफांच्या पाच फरी लावलेल्या आहेत. धाड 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 तोफांच्या पाच फैरी लावल्या आणि माझ्या बाजीने तुमच्यासाठी, माझ्यासाठी, या स्वराज्याकरता, माझ्या राजांकरता त्यांनी त्यांच्या देहाचं बलिदान दिलेलं आहे. विठ्ठल. माझ्या राजांच्या जीवनातला एक छोटासा प्रसंग मांडला मायबापो. आताची मुलं म्हणतात का मांडला, तर या ठिकाणी कीर्तनकार नव तरुण असतो, मृदंगाचार्य तरुण असतो, गायनाचार्य सुद्धा तरुण असतात, परंतु धर्ममंडपामध्ये तरुण नसतात. मग या धर्ममंडपामध्ये तरुण जर आपल्याला आणायचे असतील तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला एक तरी प्रसंग प्रत्येक कीर्तनकाराने सांगणं गरजेचं आहे.
जोपर्यंत प्रत्येक कीर्तनकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातला प्रसंग सांगत नाही तोपर्यंत हे नवतरुण धर्म मंडपामध्ये येणार नाहीत, अशी माझी इच्छा आहे मायबापो. आणि इच्छा प्रत्येकाने पूर्ण करावी. या धर्ममंडपाला यांची गरज आहे. आज राजांच्या जीवनातला छोटासा प्रसंग तुमच्या समोर मी मांडलेला आहे, अभंगाचा भावार्थ सुद्धा मांडलेला आहे. वेळेच्या अभावानुसार जेवढं जमेल तेवढं सांगितलेलं आहे. दहा मिनिटं थोडेसे एक्स्ट्रा घेतलेले आहे, क्षमा असावी. त्याचबरोबर या ठिकाणी सर्वच भजनी मंडळी असणारी यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आहेत. आज जरा जास्तच अहो भाग्य माझं उदयाला आलेलं आहे. एकीकडून सासरे बुवा, एकीकडून मालक आहेत, आता दोघं दोन्हीकडे आहेत, दोघींच्या मधात मी आहे. काही चूकभूल झाली असेल तर क्षमा असावी अण्णा, कारण की आज मी ज्यांच्यामुळे उभी आहे त्यांची ऋणी असल्या कारणानं शब्द माणूसही चुकू शकतो, म्हणून सर्वांना सांगेन मी, बोलता बोलता जर एखादा शब्द चुकीचा मुखातून गेला असेल तर तुमच्या घरातलं छोटंसं बाळ म्हणून मला क्षमा करावी. कोणाला चार असतील तर मला पाचवं समजा, कोणाला दोन असतील तर मला तिसरं समजा, आणि ज्याला लेकरू बाळच नाही त्यांनी मलाच दत्तक घ्या, पण मला माफ करा. आणि एखादा चुकीचा शब्द असेल तर असा माझ्या ओटीत टाका, असा मी घेईन आणि असा घेईन, असं गुंडाळीन, चांगली गाठ बांधेन याची, आणि गाठ बांधल्याच्या नंतर इथं या ओढ्यावर गेली की सोडून देईन. चुकलेलं काय करू घरी नेऊन. तर सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद आहे. झालेली कीर्तन सेवा हनुमंतरायाच्या चरणी अर्पण करते. त्याचबरोबर.